राजा हरिष्द सत कारणे रे, रे।, रे राजा हरिश्चंद्र वेचाणा सत कारणे रे गुणपतया नेला लागो पाय राजा हरिषंद सत कारणे रे अरे ने गुणपती ने लागो पाय राजा हरिश्चंद्र वेचा कोय वेसे मंदिर वेसे माळिया रे कोय वेसे मंदिर कोई माळिया रे राजा वेशे से, से राजन पाठ राजा हि चंद्र वे सत कारणे राजा हरिशंद्र कारणे कोय वेशे मंदिर वेसे माळिया रे कोई वेसे मंदिर कोई माळिया रे राजा वेसे शे नार राजा हरिचंद वेसण सतकारण रे राजा वेसे शेरलानी नार राजा हरिशंद्र वेचाण रे राजा हरिशंद वेसा ी करे रे राजा हरिश्चंद्र वेचा भंगी घरे रे येने करवा समसान ना काम राज हरिश्चंद्र रे सतकारणेन करवा बा काम राजा हरिश्चंद्र वेचाण सतकारणे सती तारा वेसाण